पुण्यात दरवर्षीप्रमाणेच आज सारसबागमध्ये दिवाळी पहाट ही साजरी करण्यात आली. मोठ्या प्रमाणात या दिवाळी पहाटसाठी तरुणाई या ठिकाणी आली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केलं होतं. पाहायला गेलं तर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली होती. या ठिकाणी आपल्याला एक तरुण दिसत आहे, त्या ठिकाणी त्यांनी एक प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. iPhone ची क्लॅरिटी आणि हिंदू मुलीच्या कपाळावरील Chandrakor झकासच. आपण चला नेमकं त्याशी जाणून घ्या नेमकं काय. दादा, आपण आता बोर्डला दाखवत आहात सगळ्यांना, नेमकं काय याची माहिती द्या.
मला माझ्या बोर्डातून म्हणजे माझ्या स्लोगनमधनं मला सर्व हिंदू मुलींना एक नम्रतेची विनंती आहे की तुमच्या घरातून बाहेर पडताना तुमच्या कपाळावर Chandrakor, गंध किंवा दुसऱ्या काही प्रकारची टिकली हे जर का लावलं तर तुम्हाला जे लव जिहादला जे बळी पडतात किंवा तसं म्हणजे मुलींकडनं एक दुसऱ्या ह्यांनी बघितलं जातं, ती कुठल्याही प्रकारचे बघण्याची हे नसती किंवा स्वामींचं स्मरण म्हणा, त्याच्यानी दिसायला थोडंसं चांगलं वाटतं.
नेमकं अशा प्रकारचं प्रबोधन आपण किती वर्षापासून करताय आणि यामागची कल्पना काय?
कल्पना याचंच आहे की आवर्जून लोक दिवाळी पहाटला येतात, तर मुलं असतात, मुली असतात, सिनियर सिटीजन असतात, सगळ्या प्रकारच्या जनरेशनचे मुलं मुली, ज्येष्ठ प्रौढ सगळे लोक येतात, त्यांना वाचतात आणि ते मला एक सांगतात, चांगला मेसेज दिलाय, चांगला संदेश दिलाय तुम्ही.
पण यामागे नेमकं उद्देश काय, काय प्रबोधन करायचं?
उद्देश काय की आपण थोडंसं काहीतरी वेगळं केलं किंवा आपले स्लोगन बघून लोक थोडेसे हे करतात, विचार करतात की आपण हे केलं पाहिजे. मागच्या वर्षी पण मी लव जिहादवर केलेलं होतं.
तरुणाईकडून आपल्याकडे एक कसा प्रकारचा रिस्पॉन्स येत आहे?
खूप चांगल्या प्रकारचं येतात, म्हणजे लोक स्टोऱ्या मेन्शन करतात, ऑनलाईन सगळ्यांना दिसल्या जातो, एक छोटासा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचला जातो. आजकाल इंस्टाग्राम, फेसबुकवर सगळेच असतात, तर एक रीलच्या माध्यमातून सगळ्यांना कळल्या जातं.
आपण पाहिलं, सौरभ जगताप या तरुणाने एक खूप छान असा एक संदेश दिला आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर या माध्यमातून एक तरुणांना किंवा तरुणींना एक छान असा संदेश देत आहे आणि त्याच्याबरोबर अनेक लोकांनी सेल्फी सुद्धा काढल्या आणि त्याच्या या उपक्रमाची वाहवाही सुद्धा केली. गेल्या अनेक वर्षापासून हा तरुण अशा प्रकारचे संदेश देण्याचं काम या दरवर्षीच्या सारसबागेच्या दिवाळीत करत आहे. कॅमेरामॅन सोबत मी दिनेश वडणे, धन्यवाद.